नमस्ते नांदेडकर. नांदेडच्या विद्यार्थ्याने लेफ्टनंटपदी यश मिळवले. विष्णुपुरीच्या या सुपुत्राचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आज आपल्यासोबत आहेत लेफ्टनंट मनदीप सिंग. चला जाणून घेऊया त्यांच्या यशाबद्दल.
आता जसं मला वाटते ते मी आता व्यक्त करू शकत नाही, कारण आठ वर्षाची ही मेहनत होती आणि फायनली मला ते सक्सेस भेटलं, म्हणून मला खूप याचा आनंद आहे. आणि या सक्सेसचा मी पूर्ण श्रेय माझ्या आईवडील व माझे फॅमिली आणि माझे मित्र ज्यांनी मला खूप सपोर्ट केला त्यांना मी देऊ इच्छितो.
सैन्य दलात जाण्याचं आपलं स्वप्न कधीपासून होतं आणि त्यासाठी आपण काय काय तयारी केली?
जेव्हा मी माझी स्कूलिंग जेव्हा चालू होती तेव्हापासून मला स्पोर्ट्समध्ये जादा इंटरेस्ट होता आणि एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीजमध्ये जादा इंटरेस्ट होता रॅदर दॅन अकॅडमिक्स. तरी पण मी दहावीमध्ये नाईंटी पर्सेंट माझे होते आणि पण मला असं होतं की काही जॉब अशी करायची ज्यात ॲडव्हेंचर असो आणि देशसेवेचा पण मला मौका भेटायला पाहिजे आणि ॲडव्हेंचर पण पाहिजे, देशसेवेचा मौका पाहिजे आणि चांगली पोस्ट असो. दहावीनंतर मला हे क्लिअर होतं की वाय टू जॉईन आर्मी, मला हे क्लिअर होता, पण कशी जॉईन करायची, काय प्रोसेस आहे हे मला काही नक्की माहीत नव्हते. मग मी यूट्यूबचा वापर केला आणि माहीत केलं की असं एन डी ए एक्झाम असते जे ट्वेल्थच्या नंतर असते आणि मग मी तयारी चालू केली एन डी एची. मला खूप जणांनी सांगितलं की तुम्ही इंजिनिअरिंग करा, चांगलं आहे, तू आपल्या आईवडिलाला पण एकच आहे की इंजिनिअरिंग कर, पण माझा ध्येय एकच होता की मला आर्मीमध्ये ॲज अ ऑफिसर जायचं आहे, म्हणून मी एन डी एची तयारी सुरू केली. ट्वेल्थनंतर दोन अटेम्प्ट दिले एन डी एचे, पण एन डी ए काही क्लिअर झालं नाही, तरी पण मी जिद्द सोडली नाही. मग मी बी एस सी स्टॅटिस्टिक मॅथमॅटिक्सला ॲडमिशन घेतले आणि मी रिसर्च केले की आपण ग्रॅज्युएशनच्या नंतर सी डी एस एक्झाम असते ते पण देऊ शकता आणि ते क्लिअर करून आपण आर्मीमध्ये जाऊ शकता. आणि एन सी म्हणजे बी एस सी करताना मला एन सी सी करायला पण भेटले. बी एस सी फर्स्ट इयरला मी ॲडमिशन घेतले एन सी सीमध्ये. तिथं मला लेफ्ट लेफ्टनंट किशोर इंगळे सर यांचा मार्गदर्शन लाभला. आणि नंतर B S C B S C करताना मी बी एस सीच्या म्हणजे जेव्हा एन सी सीच्या थर्ड इयरमध्ये होतो तेव्हा मी आर डी सी म्हणजे रिपब्लिक डे परेड केली ट्वेंटी ट्वेंटी वनला राजपथवर. आणि त्याच्यानंतर मी गव्हर्नरनं मला मिळ पुरस्कार पण दिला होता भगतसिंग कोश्यारी यांनी. आणि त्याच्यानंतर मी एस एस बीचा माझा प्रवास सुरू झाला आणि तेव्हापासून मी एन सी सी स्पेशल एंट्रीचे आणि air force common admission test हे क्लिअर करून मी म्हणजे आठ अटेम्प्ट माझे झाले आणि आठव्या अटेम्प्टमध्ये माझा फायनली सिलेक्शन झाला. चौथ्या अटेम्प्टमध्ये पण माझा सिलेक्शन झाला होता, पण माझी रँक खूप खाली आली होती आणि वॅकन्सी फक्त पन्नास होती. आणि या माझ्या आठव्या अटेम्प्टमध्ये माझा पुन्हा सिलेक्शन झाला आणि माझी ऑल इंडिया रँक फिफ्टीन्थ आली आणि मी फायनली माझं स्वप्न साकार झालं आणि एक ऑक्टोबरपासून माझी ट्रेनिंग ओ टी ए चेन्नईमध्ये सुरू होणार आहे.
आपल्यासारखेच सैन्य दलात जाऊ इच्छिणाऱ्या बाकी युवकांना आपण काय वडीलकीचा सल्ला द्याल?
तुम्ही जे इंटरनेट आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, जे चॅट जी पी टी वगैरे, याचा तुम्ही सही वापर करा. तुम्ही सर्च करा की कोणते कोणते एक्झाम आम्ही आमच्या क्वालिफिकेशनवर आम्ही देऊ शकता. कारण बरेच लोक आहात त्यांना, म्हणजे जे मुलं आहात त्यांना माहीतच नाही की आपण कोणते कोणते एक्झामला एलिजिबल आहे. जसे इंजिनिअरिंग जर तुम्ही केले आणि तुमचे मार्क्स चांगले आहे तर तुम्हाला एक डायरेक्ट एंट्री आहे, direct S S B interview आर्मीमध्ये ऑफिसर व्हायला. म्हणजे तुमचं सी एस असो, I T असो, then electronics, electrical, mechanical, civil यासाठी तुम्हाला डायरेक्ट इंटरव्ह्यू आहे एस एस बीचा आणि तो क्लिअर करून तुम्ही डायरेक्ट आर्मीमध्ये जाऊ शकता. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो, माझेच जे आमचा ग्रुप आहे त्याच्यामधून दोन मुलं जे टेक्निकल बॅकग्राऊंडचे होते, एक होता सिव्हिलचा, एक होता इलेक्ट्रिकलचा, त्यांनी डायरेक्ट एस एस बीचा फॉर्म भरला. त्यांनी पण खूप माझ्या आम्ही सोबत खूप मीन्स अभ्यास करायचो, आम्ही खूप मेहनत केली आणि ते दोघं आता सध्या ट्रेनिंग करत आहे. एक आहे रमनज्योत सिंग सदर आणि एक पासआउट झाला लेफ्टनंट ओमकार सोलंकी आणि एक प्रथमेश मुंडे. हे सगळे आता ट्रेनिंग करत आहे. तर आपल्याला अवेअरनेस नाही आहे की आपण कसं जाऊ शकता. तर तुम्ही अवेअर व्हा की एन सी सी करूनसुद्धा तुम्ही डायरेक्ट एंट्री देऊ शकता, टेक्निकल बॅकग्राऊंडवर तुम्ही डायरेक्ट एंट्री देऊ शकता. जर तुम्ही अकरावी बारावीत आहात तर तुम्हाला एन डी एक्झाम आहे. एन डी एक्झाम आता मुलींना पण एलिजिबल आहे, तर मुले मुली दोन्ही एन डी एक्झाम क्रॅक करून मग एस एस बी देऊन एस एस बी क्लिअर करून तुम्ही सैन्यात ॲज अ ऑफिसर जाऊ शकता. Then M N S म्हणून मुलींसाठी अजून एक सर्व्हिस आहे नर्सिंगची, ते पण तुम्ही तुम्हाला ऑफिसर पोस्ट भेटेल, ते पण तुम्ही करू शकता. Then graduation झाल्यानंतर तुम्हाला सी डी एस एक्झाम आहे, कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिस, ते क्लिअर करून तुम्ही एस एस बी देऊ शकता. जर तुमचा टेक्निकल बॅकग्राऊंड नाही, तुम्ही इच्छितो की तुम्ही तुम्ही बी ए बी कॉम केलेले आहात, तर तुम्ही सी डी एस एक्झाम देऊनसुद्धा तुम्ही S S B क्लि एस एस बीला ॲपियर होऊ शकता आणि मग एस एस बी क्लिअर करून तुम्ही सैन्यात जाऊ शकता. Then तुम्हाला air force common admission test म्हणून ॲफकॅट एक एक्झाम आहे, ते पण तुम्ही देऊन तुम्ही एअरफोर्समध्ये ॲज अ फ्लाईंग ऑफिसर तुम्ही जॉईन करू शकता. ते पण एक्झाम खूप छान आहे, खूप इझी आहे, तुम्ही इझिली क्रॅक करू शकता. तुम्ही जर तुमचा इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे आणि मॅथ्स चांगला आहे तर तुम्ही हे इझिली करू शकता. Then there are various अजून काही एक्झाम्स आहे like C A P F, C P O, जे सेंट्रल पोलीस असतात, जसं की B S F, C S F, C P O, जे जेवढे पण असे सेंट्रलचे पोलीस सर्व्हिसेस आहेत त्याच्यासाठी पण वेगळे एक्झाम्स असतो. त्याचं पण तुम्ही सर्च करावं, रिसर्च करावं, सिलेबस सिलेबस काढा त्याचा आणि यूट्यूबवर एवढा म्हणजे माहिती आहे, तुम्ही त्याचा अगर चांगला वापर केला तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल.
आपले यश हे इतर लोकांसाठी एक दीपस्तंभाप्रमाणे आहे. आमची अशी इच्छा की तुमच्याकडे बघून आणखी युवक इन्स्पायर हो आणि ते तुमच्यासारखेच सैन्यामध्ये सेवेसाठी जावो आणि देशाला तुमचा अभिमान आहे. नांदेडकर म्हणून वैयक्तिकरित्या आणि Namaste Nanded टीमकडून तुमचे मनापासून अभिनंदन.
Namaste Nanded.
Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.